दहा लाख रुपयांची लाच घेताना रंगे हातो पकडलेले महापालिका आयुक्त sanotsh khandekar यांनी वीस लाख रुपये लाचेची केली होती मागणी. विकास कामांचे वर्क ऑर्डर आणि कामाचे देयक मंजूर करण्यासाठी खांडेकरांनी चाळीस लाख रुपये घेतल्याची माहिती. sanotsh khandekar वय अठ्ठेचाळीस वर्ष, आयुक्त तथा प्रशासक, महापालिका Jalna असं या लाचखोर अधिकाऱ्यांचं नाव आहे. Jalna महापालिका आयुक्त sanotsh khandekar याला दहा लाख रुपये लाच घेताना रंगे हातो पकडण्यात आले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ही कारवाई केली. या संदर्भात धक्कादायक खुलासे देखील समोर आले आहे. विकास कामांचे देयक मंजूर करण्यासाठी कंत्राटदाराला वीस लाख रुपये लाच मागितली होती, मात्र कंत्राटदार रक्कम भरण्यास तयार नव्हता. त्यामुळे कंत्राटदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. या तक्रारीच्या आधारावर सापळा रचून या लाचखोर अधिकाऱ्यांना दहा लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगे हातो पकडण्यात आले. एवढेच नव्हे तर कंत्राटदार हेच तक्रारदार असून तक्रारदार यांचे Jalna महापालिका अंतर्गत वाल्मिकनगर गांधीनगर पूल ते रिंग रोड पर्यंत सीसी रोड व डीपी रोड बांधकाम, भक्कड फॉर्म ते भवानी नगर रस्त्याचे सीसी रोड व भूमिगत गटारे बांधकाम, Jalna महापालिका येथील तिसऱ्या मजल्याचे बांधकाम, एपीएमसी रिंग रोड ते हिंदनगर पर्यंत चोवीस मीटर रुंद डीपी रोडचे सिमेंट काँक्रिटीकरण करणे, या कामाचे वर्क ऑर्डर देणे आणि कामाचे देयक मंजूर करण्यासाठी खांडेकर यांनी कंत्राटदाराकडून चाळीस लाख रुपये घेतल्याची माहिती आहे. तर sanotsh khandekar वय अठ्ठेचाळीस वर्ष, आयुक्त तथा प्रशासक, महापालिका Jalna असं या लाचखोर अधिकाऱ्यांचं नाव आहे. खांडेकर यांना दहा लाखांची लाच घेताना रंगेहातो पकडण्यात आले. तर या कारवाईमुळे मनपा कार्यालयात अनेक अधिकाऱ्यांची धाकधूक वाढली आहे. खांडेकर यांच्या विरोधात कदीम Jalna पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या लाचखोर अधिकाऱ्यांची कसून चौकशी सुरू आहे.